प्रसिद्ध बिजासनी माता मंदिरात 3 चांदीचे मुकुट चोरी, 4 संशयित झाले CCTV कॅमेऱ्यात कैद. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील राज्यसीमेवर असलेल्या प्रसिद्ध बिजासनी माता मंदिरात 4 अज्ञात चोरट्यांनी 3 चांदीचे मुकुट व दानपेटी चोरून नेल्याची धक्कादायक घटना 14 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 6 वाजच्या सुमारास उघडकीस आली आहे. विशेष म्हणजे मंदिर परिसरात 4 सुरक्षा रक्षक तैनात असून जवळपास 1.5 ते 2 तास चोरट्यांनी धुमाकूळ घातला असल्याचे समोर आले आहे. मध्य प्रदेश महाराष्ट्र राज्य सीमेवरील प्रसिद्ध माता बिजासनी मंदिर असून या मंदिर परिसरात अनेक लहान मोठे मंदिर उभारण्यात आले आहेत. दरम्यान 14 डिसेंबर 2024 रोजी पहाटे 2 ते 4 वाजच्या दरम्यान 4 अज्ञात चोरट्यांनी मंदिर परिसरात प्रवेश केला. त्यांनी मुख्य मंदिरामागे असलेल्या रामदरबारमधील मंदिराचे बंद दरवाजा टॉमीच्या साहाय्याने तोडून मंदिरामधील 80 ते 90 हजार रुपये किमतीचे मूर्त्यांचे 3 चांदीचे मुकुटांची चोरी केली. तर 7 माता मंदिराबाहेर ठेवलेल्या दानपेटी चोरी करून तोडण्याचा प्रयत्नही केला. मात्र दानपेटी तुटली नसल्याने दानपेटी सुरक्षित राहिली आहे. तर 3 चांदीचे मुकुट चोरून चोरटे पसार झाले. हा सर्व प्रकार CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. रात्री मंदिर परिसरात 4 सुरक्षारक्षक तैनात होते. मात्र मंदिर परिसरात जवळपास 1.5 ते 2 तास चोरट्यांनी धुमाकूळ घातला. मात्र कुंभकर्णी झोपेत असलेल्या सुरक्षारक्षकांना त्याचा थांगपत्ताही लागला नसल्याने मंदिर सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. घटनेची माहिती मिळताच बिजासनी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली.